जिल्ह्यातील ग्रामीण भागातील गरीब मुलींना पायपीट करून शाळेत जावं लागतं. त्यांना होणारा त्रास लक्षात घेऊन रोटरी क्लब ऑफ स्मार्ट सिटीच्या वतीनं ग्रामीण भागातील गरीब गरजू मुलींना सायकलींचं वाटप करण्यात आलं. या सायकली शाळेमध्ये देण्यात येऊन त्यांची शाळेमध्येच सायकल बँक तयार करण्यात येणार आहे, असं डिस्ट्रिक्ट गव्हर्नर नासिर बोरसदवाला यांनी सांगितलं.
रोटरीच्या वतीनं अनेक सामाजिक उपक्रम राबवले जात असून विद्यार्थ्यांना सायकल, बेंच, स्पोर्ट्स किटचं वाटप केलं जातं. panhala तालुक्यातील जेऊर इथल्या छत्रपती शिवाजी हायस्कूल या शाळेतील होतकरू आणि गरीब मुलींना शाळेत येण्यासाठी पायपीट करावी लागत होती. त्यामुळे त्यांना सायकलची आवश्यकता होती. त्यांच्या मागणीप्रमाणे त्यांना डिस्ट्रिक्ट गव्हर्नर नासिर बोरसदवाला यांच्या हस्ते सायकली देण्यात आल्या. या सायकली शाळेमध्ये देण्यात येऊन शाळेमध्येच सायकल बँक तयार करण्यात येणार आहे. ज्या मुलींना सायकल मिळाल्या आहेत त्या मुलींची शाळा संपल्यानंतर पुन्हा त्या सायकली शाळेतील गरजू मुलींना देण्यात येतील. भविष्यात संस्थेतर्फे अशा प्रकारचे विविध उपक्रम राबवले जाणार आहेत, असं नासिर बोरसदवाला यांनी सांगितलं. यावेळी असिस्टंट गव्हर्नर राहुल कुलकर्णी, अध्यक्ष पुरुषोत्तम खटवाणी, सचिव सुहास शेलार, खजानीस नितीन लुहार, मानसिंग पानसकर, उदय दीक्षित, बाबा जांभळे, महेश ढवळे, नरेश जसुजा, संजय जाधव यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.